कोपरगाव दुय्यम कारागृहातील आरोपी विनोद पाटोळे याचा मृत्यू झाला असून एकच खळबळ उडाली आहे कोपरगावच्या दुय्यम कारागृहात सायंकाळी सातच्या सुमारास न्यायालयीन कोठडीमधील आरोपी विनोद शिवाजी पाटोळे वैवर्ष चौतीस राहणार समता नगर हा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला असता त्याला डॉक्टरांनी मयत झाल्याचं घोषित केलं मयत हा फोस्को प्रकरणातील आरोपी असल्याचं सूत्रांकडून सदर आह शवविच्छेदन केल्यानंतर मृत्यूचं कारण समोर येईल घटनेनंतर तात्काळ कैद्याला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी नेण्यात आलं पोलिसांनी पंचनामा तयार केला असून मृत्यूची कारण तपासून पाहिली जात आहेत दरम्यान मृतकाच्या नातेवाईकांनीही या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया के व्यक्त केली असून प्रशासन आणि पोलिस सखोल तपास करत आहेत आमच्या छोटा भाऊ विनोद शिवाजी पाटोळे हा जेलमध्ये होता आणि जेलमध्ये असताना आज आम्हाला अचानक फोन आलेला हॉस्पिटलला अचानक आम्हाला असं आला फोन का बघ तुमचा माणूस अमुक अमुक एक्सपायर झालेला आहे मग त्यांनी कसं काय म्हणजे त्या माणसाला काही दुःख नव्हतं किंवा काही नव्हतं झालेलं मग त्याचं नेमकं एक्सपायर कसं काय झाला त्याला जन्म इथं आणला कधी त्याला मारलं का काय काय केलं त्याला कसं काय म्हणजे त्याला काही आतमध्ये इजा झाली होती म्हणजे ह्या गोष्टीचा आम्हाला उलगडा कोणीच काही केलेला नाही आणि अचानक आम्हाला समजा सात सव्वा सात वाजता सांगितलं का बाबा तुमचा तुमचा मनुष्य अमुक एक्सपायर झालेला विलास असं आम्हाला त्याची चौकशी पाहिजे नाही तर कस काय त्याला असं झालं काय मारलं हे आम्हाला कळलं पाहिजे आम्ही बॉडीला आमचा भाऊ एकदम नॉर्मल होता त्याचा इथं रिपोर्ट त्याला आणलं होतं ज्यावेळी चेक केलं होतं त्याला काही झालेलं नव्हतं मग अचानक तो दोन चार दिवसात मेला कस काय कस काय इथं कोणत्या पोलिस आहेत त्याला मारलं का जेलमध्ये त्याला कोणी मारलं त्याला रिक्षा टाकून आणलं का काय केलं म्हणजे रिक्षा मध्ये घालून फेकून देणार का मारून आणून काय करून या याची चौकशी झाली पाहिजे आणि जे अधिकारी तिथे होते त्या वेळेस त्यांच्यावर सस्पेंड झाले पाहिजे आम्हाला आमची एवढी मागणी आम्हाला आणि त्याचा सगळा खुलासा झाला पण त्याला पुणे मारलं कोणाच्या दबावाखाली मारले याची सगळी आम्हाला माहिती आम्हाला सगळे रिपोर्ट पाहिजे आसनाकडून मिळाली पाहिजे झालेली आठ साडेआठ लावला यांना अटक केली त्या माणसाचं शेतपण झालाच पाहिजे ते माणूस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अख्या सांगता नगरला विचारतो मी तो मुलीला खेळणारा नव्हता कबूल करतो वडील पण बाकी दुसरे म्हणजे आमचा भाऊ मरुज तर त्यांनी आम्हाला सांगितलं हात आहे त्याच्यामध्ये कोणाच्या दबावाखाली पैसे घेऊन या लोकांना जेवढ्या अधिकारी असतील त्यांची कारवाई त्यांची चौकशी झाली पाहिजे चौकशी झाली येसन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव